Audio Jungle.
आज जगातील पाचपैकी तीन व्यक्ती सायरस पूनावाला यांच्या सीरम इन्स्टिट्यूटने तयार केलेली लस घेत आहेत. पूनावाला यांच्यामुळेच भारत कोरोनासारख्या संकटातून बाहेर पडू शकला. त्यांचे वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान लक्षात घेता केवळ पद्मभूषण पुरस्कारापुरते त्यांना मर्यादित न ठेवता त्यांच्या कार्याचा योग्य सन्मान करण्यासाठी केंद्र सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे अशी भावना माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केली आहे.
वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील भरीव योगदानासाठी डॉक्टर सायरस पूनावाला यांना वनराई फाउंडेशनतर्फे शरद पवार यांच्या हस्ते स्वर्गीय डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार श्रीनिवास पाटील, वनराईचे अध्यक्ष रवींद्र धारिया, वनराई फाउंडेशनचे अध्यक्ष doctor Girish Gandhi, Krishna institute of medical सायन्सचे कुलपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, वनराईचे विश्वस्त गणपतराव पाटील, सचिव निलेश खांडेकर, विश्वस्त रोहिदास मोरे, सचिव अमित वाडेकर आदी यावेळी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून सायरस पूनावाला यांना शुभेच्छा दिल्या. शरद पवार म्हणाले, डॉक्टर मोहन धारिया यांनी आपल्या राजकारण आणि समाजकारणाने देशाला वेगळी दिशा दाखवून दिली आहे. राष्ट्रप्रथम ही मोहन धारिया यांची विचारसरणी होती. सीरम इन्स्टिट्यूट हे एक प्रकारे त्यांच्याच विचारांवर वाटचाल करत असून केवळ देशाचाच नव्हे तर जगातील प्रत्येकाचा विचार करून लस निर्मिती करत असल्याचं त्यांनी सांगितलं. सायरस पूनावाला म्हणाले, डॉक्टर मोहन धारिया हे जेव्हा देशाच्या नियोजन समितीचे उपाध्यक्ष होते त्यावेळी आमच्या सीरम इन्स्टिट्यूटच्या वाटचालीमध्ये त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले होते. त्यानंतर त्यांनी श्रीराम इन्स्टिट्यूटला वेळोवेळी योग्य मार्गदर्शन केल्याचं त्यांनी सांगितलं.
And nostalgic, nostalgic memories that when he was the deputy chairman of the Planning Commission, he helped me immensely. This is something I will always cherish. It was relevant to point out that in those days, about thirty to forty years ago, that little cognizance was being given to small-scale industries such as Serum Institute. We were almost ignored and given, uh, little time when we went to the health ministry. Those were the difficult times I had to struggle, and it was Dhariyaji that took up, uh, my cudgels, and along with my vice president, Doctor Late Doctor Jal Mehta, we used to go and meet, uh, Dhariyaji at his residence. And immediately he would receive us, even though there were so many people waiting in the crowd. And he was very happy to help.
And support my case. This helped me immensely, for which I am very thankful.
कामाला, राष्ट्रीय कामाला जे जे कोणी सहभागी होत असतील, योगदान देत असतील, अशा कर्तृत्ववान लोकांची नेमकी या ठिकाणी ओळख काढून त्यांचा सन्मान करणं, त्यांना पुरस्कार देणं ही भूमिका मोहनभाईंच्या नावानं ही जी सुरू केली ती अत्यंत योग्य आहे. धारिया साहेबांना ज्या कामात रस होता अशा कामात ज्यांचं योगदान आहे अशाच लोकांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे या ठिकाणची यादी वाचल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि अशीच निवड आज या कार्यक्रमामध्ये सायरस पूनावाला यांची. सायरस आज व्हॅक्सिनच्या क्षेत्रामध्ये जगाच्या नव्या पिढीच्यासाठी त्यांचं योगदान आहे. ते योगदान बघितल्याच्या नंतर माझं स्वच्छ होत आहे की राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पद्मभूषण फक्त सीमित ठेवू नका, भारतरत्न हे खऱ्या अर्थानं सायरस पूनावाला यांना द्यायला हवं. त्या दर्जाचं काम त्यांनी देशासाठी केलं, जगासाठी केलं, मानवतेसाठी केलं आणि म्हणून केंद्र सरकार याचा गांभीर्याने विचार करेल अशा प्रकारची अपेक्षा केली तर त्यामध्ये काही गैरबाजू नाही.